नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची भरपगारी राष्ट्रीय सुट्टी तसेच पुरुषांबरोबर वेतन अशी मागणी सध्या होत आहे. नेमकी मित्रांनो अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महिला कर्मचारी आजच्या युगांमध्ये पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करीत असल्या तरी त्यांच्या मासिक पाळी कालावधीमध्ये त्यांना होणाऱ्या वेदना त्रासदायक असतात, तरी देखील ते नियमित काम करीत असतात. काही देशांमध्ये महिला कर्मचाऱ्यांना या मासिक कालावधीमध्ये सुट्टीची तरतूद आहे, तीही भरपगारी. अशीच तरतूद भारतामध्ये देखील करण्याची मागणी आता महिला कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. या विषयावर महिला सार्वजनिक ठिकाणी बोलण्यास पसंत करीत नसल्या तरी एका न्यूज चॅनलने केलेल्या सर्वेक्षणामध्ये महिलांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या आहेत. या सर्वेक्षणामध्ये महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान भरपगारी राष्ट्रीय सुट्टी तसेच पुरुषांबरोबरीचे वेतनाची मागणी करण्यात आली आहे. कारण अनेक खाजगी क्षेत्रांमध्ये पुरुषांबरोबर वेतन महिलांना दिले जात नसल्याने ही मागणी महिलांकडून करण्यात आली आहे. तसेच खाजगी क्षेत्रांमध्ये महिलांना प्रसूतीनंतर नोकरी गमवावी लागत असल्याचे दिसून आले आहे. सध्या देशांमध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आहेत. यांमध्ये कोणत्याही पक्षाने याबाबतच्या मुद्द्यावर जाहीरनामा प्रसिद्ध केला नसल्याची खंत महिलांकडून व्यक्त केली जात आहे. देशातील केंद्र सरकार अधीनस्थ महिला कर्मचाऱ्यांकडून मासिक पाळी दरम्यान भरपगारी राष्ट्रीय सुट्टी मोठी मागणी होत आहे. तसेच असंघटित क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांना देखील भरपगारी वेतन मजुरी अदा करण्याबाबतची योजना तयार करण्याची मागणी महिलांकडून करण्यात येत आहे. जसे की मासेमारी व्यवसाय करणाऱ्या, ऊसतोड कामगार करणाऱ्या, मनरेगामध्ये काम करणाऱ्या, खाजगी क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या अशा असंघटित क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिला म्हणजेच विशेषतः कष्टाचे काम करणाऱ्या सदर मासिक पाळी कालावधीमध्ये सुट्टी घेण्याकरिता आर्थिक मोबदला मिळण्याची मागणी केली जात आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेले राहील की नेमकी याबद्दल सरकार काही सकारात्मक निर्णय घेते की नाही, याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेले राहणार आहेत आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमीसोबत आणि नवीन GR सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.